नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीतील अंतर्गत संघर्ष उफाळून येत असतानाच आज एक मोठा निर्णय घेण्यात आला आहे. यापुढे महायुतीमधील कोणत्याही घटक पक्षांचा नेता, पदाधिकारी किंवा कार्यकर्त्याला दुसऱ्या पक्षात प्रवेश न देण्याचा तह करण्यात आला आहे. महायुतीच्या समन्वय समितीने हा निर्णय घेतला असून पुढील 2 ते 3 तासात मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि दोन्ही उपमुख्यमंत्री Eknath Shinde तसेच Ajit Pawar यांच्या बैठकीत यावर अंतिम शिक्का बसणार आहे, अशी माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. जाणून घेऊया या संपूर्ण घडामोडींचा तपशील. नमस्कार, मी तनुश्री शंकर सणस आणि आपण पाहतात South Mumbai News. राज्यात महापालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितींच्या निवडणुका जाहीर होण्याच्या मार्गावर आहेत आणि नुकत्याच या पार पडलेल्या नगरपालिका व नगरपंचायत निवडणुकात महायुतीमध्ये मतभेदाचा विस्फोट ठिकठिकाणी पाहायला मिळाला. ठाणे, कल्याण, डोंबिवली आणि कोकणात Shivsena शिंदे गट आणि भाजप कार्यकर्त्यांमध्ये वाद विकोपाला गेला. माध्यमांशी संवाद साधताना बावनकुळे म्हणाले, कुटुंबात जसे मतभेद असतात तसेच निवडणुकीच्या धामधुमीत काही मतभेद झाले, पण मनभेद नाही. मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि Ajit Pawar यांच्यात कोणताही अंतर्गत संघर्ष नाही. स्थानिक स्तरावरील नाराजीचा परिणाम आगामी महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकांवर होऊ नये यासाठी वातावरण शांत करण्याचे प्रयत्न सुरू झाले आहेत. महायुतीच्या बैठकीत झालेल्या प्रस्तावानुसार आता यापुढे भाजप, Shivsena शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गट यांच्यातील एका पक्षातल्या सदस्यांना दुसऱ्या पक्षात प्रवेश दिला जाणार नाही. विरोधकांमध्ये प्रवेश घेण्यास हरकत नाही, मात्र महायुतीमधील फूट थांबवण्यासाठी आतल्या आत फोडाफोड प्रकार पूर्णपणे बंद केला जाणार आहे. यामुळे महायुतीतील संघर्ष, आरोप प्रत्यारोप आणि अविश्वाचे वातावरण थांबेल, असा विश्वास बावनकुळे यांनी व्यक्त केला. नगरपालिका निवडणुकीच्या प्रचारादरम्यान महायुतीतील तणाव सर्वांनाच दिसून आले. ठाण्यात भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि Shivsena शिंदे गट खासदार श्रीकांत शिंदे यांच्यातील वाद पुन्हा एकदा उघडपणे समोर आला. श्रीकांत शिंदे यांनी आरोप केला की भाजपने शिंदेचे अनेक माजी नगरसेवक आणि नेत्यांना पक्षात घेत शिंदे गटाला कमकुवत करण्याचा प्रयत्न केला. तर रवींद्र चव्हाण यांनी प्रत्युत्तर देत स्पष्ट सांगितले, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आरोप प्रत्यारोप होणारच, पण महाराष्ट्राच्या भविष्यासाठी आणि 2019च्या मोठ्या लक्ष्याकरिता Mahayuti एकजूट राहणे गरजेचं आहे. सध्या वरिष्ठ पातळीवर हालचाली सुरू असून ठाण्यातील सत्ता संघर्ष मिटवण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे.
शिवसेनेची नाराजी कमी करणे, स्थानिक संघटनांमुळे ताळमेळ वाढवणे आणि निवडणुकापूर्वी एकजूट दाखवणे या तीन मुद्द्यांवर महायुतीची रणनीती पुढे सरकत आहे. आगामी निवडणुकींच्या दृष्टिकोनातून हा निर्णय महत्त्वाचा ठरणार आहे. आता पाहावे लागेल, महायुतीतील प्रवेशबंदी हा तह अंतर्गत तणाव थांबू शकतो का आणि मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक अशा महत्वाच्या महानगरपालिकेमध्ये Mahayuti किती एका दिलाने लढते? कमेंटमध्ये नक्की लिहा याबाबत तुमचं मत काय आहे. आणि अशाच महत्वाच्या राजकीय अपडेटसाठी South Mumbai News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्ही पाहत आहात South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.